मध्ये आहे. मी अजून वेळ घेणार आहे तुमचा, कारण की अजून आपला वेळ शिल्लक आहे. पण वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे गुरुवांनी सांगितले आमच्या की पहिल्यांदा अभंग सोडवायचा, मग काय बोलायचं ते बोलायचं. म्हणून अभंगाचं चिंतन धावतं पळतं पाडण्याचा प्रयत्न केला, पण उर्वरित वेळेमध्ये एकच सांगेल गड्या, आतापर्यंत कीर्तनातलं काही ऐकलं नसेल नका ऐकू, काही लक्षात बसलं नसेल नका लक्षात ठेवू, पण एकच सांगेल गड्या, आता जे पाच दहा मिनिटं सांगणार आहे अंतकरणाचे कान करून ऐका. हो, इथं एवढी माणसं आहेत, दररोज तुम्ही आम्ही सप्ताहाच्या कीर्तनाला येतो, दररोज दान धर्म करतो, दान पुण्य करतो, दररोज देवयात्रेला तीर्थयात्रेला जातो, दररोज आचलबेटला जाऊन दर्शन घेऊन येतो, दररोज पाया पडून येतो, नतमस्तक होतो, दररोज देवदेव करतो. पण ऐका, जर आपल्या घरातलेच देव सुखी नसतील तर मंदिरातल्या देवाच्या पाया पडायचं कधीच उपयोगाला येत नाही. म्हणून घरातले देव पहिले सुखी झाले पाहिजे, ते म्हणजे कोण? मायबाप. तुम्ही म्हणताल महाराज अभंग सांगत होता तोपर्यंत पटत होतं, मायबाप का सांगायला लागला, आम्ही काय सांगावं? साधू संत स्वतः सांगतात, तुका म्हणे मायबापे अवघी देवाचीच रूपे. ज्ञानोबाराय म्हणतात सकळ तीर्थांची ये धुरे जे का माता पितरे, म्हणजे सगळे तीर्थ ज्या ठाई आहे ते म्हणजे मायबाप आहे. तुम्ही सगळ्या तीर्थाला गेला, काशीला गेला, बद्रीनाथला गेला, केदारनाथला गेला, सगळीकडे जाऊन आला, पण आल्यानंतर मायबापाचा पाया नाही पडला ना, केलेलं तीर्थ सगळं वायाला गेलं, लयाला गेलं. हो, आणि म्हणून माझं सांगणं आहे, इथं एवढी माणसं आहेत ना, सांगणं आहे गड्या, मायबापाची सेवा करा, जीवनात काही कमी पडणार नाही. माणसाच्या आयुष्यामध्ये खरे दैवत म्हणजे मायबाप आहे. जो खऱ्या दैवताला मायबापाला पुजतो ना, त्याच्या जीवनात कधीच काही कमतरता राहत नाही. इथं एवढ्या महिला मंडळ आहे, कितीतरी महिला मंडळ अशा इथं आहेत ज्या आई बापाला बोलत नाही, माहेरी जात नाही. का? कोणत्या तोंडानं माहेरात जावं महाराज? माहेरात गेलं पाच दिवस माहेरात राहून होतो, पण भाऊजाईने विचारलं नाही कधी आला. पाच दिवस माहेरात होतो, भावानं विचार नाही कधी आला, काय आला, कुठून आला, काय हवंय का नको. मग कोणत्या तोंडानं माहेरात जायचं? ताया हो, भाऊजाई बोलत नाही, भाऊजाई करता नका जाऊ, भाऊ बोलत नाही, भावा करता नका जाऊ माहेरात. भावा करता भाऊजाई करता माहेरात जायचं नसतं, आपल्या म्हाताऱ्या आई बापा करता माहेरात जायचं असतं. म्हातारे आई बाप रस्त्याला डोळे लावून बसलेले असतात, माझी ताडी आता येईल, माझी ताडी मागेल, म्हणून आई बाप आहेत तोपर्यंत लेकीने माहेरात जायचं. एकदा का माहेरातले आई बाप गेले की हक्काचं माहेर सुद्धा गेलं तया हो. हक्काचं माहेर गेलं का? अहो आई बाप गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, लेक आली म्हटलं ना आई पळत घरामध्ये जाते, कपाटाचं घरामधल्या तिच्या स्वतःचं कपाट उघडते, कपाटाचा दरवाजा उघडते आणि कपाटातली सगळ्यात महागाईची साडी काढून लेकीच्या हातात टेकवते आणि सांगते, तायडे याच्यापेक्षा नाही ग तुला काय द्यायला, ही साडी ने बरं. आणि पदराची फाटक्या साडीच्या पदराला बांधलेली गाठ सोडते, शंभर दोनशे रुपये काढते, लेकीच्या हातात टेकवते, सांगते, तायडे याचं लेकर बाळांना कपडे घे बरं. एवढं प्रेम देणारी हा जगाच्या पाठीवर कुणी आपल्याला दुसरं भेटणार नाही. मी आई का सांगते माहिती का? तिच्या एवढे उपकार नाही का? काय उपकार आहेत? आईनं काय केलं विचाराल? अरे रक्ताचं दूध करून पाजलं. म्हणून माणसानं सगळं विसरावं पण आईच्या दुधाला कधी विसरू नये. रक्ताचं दूध केलं त्या माईनं. आईच्या दुधामध्ये किती सामर्थ्य असेल विचाराल माय, एवढं आईच्या दुधामध्ये सामर्थ्य, एवढं आईच्या दुधामध्ये सामर्थ्य आहे की माणूस मेल्यानंतर संपूर्ण शरीर जळतं, पण ज्या आईच्या दुधानं आपल्या हाडांना पोसलेलं असतं ती हाडं अग्नी सुद्धा जाळू शकत नाही. हे सामर्थ्य आईच्या दुधाचं आहे, हे सामर्थ्य आईच्या दुधाचं आहे हो. म्हणून माणसानं त्या दुधाला विसरलं नाही पाहिजे. म्हणून तू विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिव्हाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा. जीवनात सगळं विसरावं, आईचे उपकार विसरू नये गड्या. बापाने आपल्याला लहानाचं मोठं केलं ते विसरू नये. आज तेवढ्या मावशी आहे, बोलत जा ग आई बापाला, बोलत जा. का माती आड गेलेला सूर्य बस परत दिसू शकेल, माती आड गेलेले मायबाप दिसणार नाही. का होत आहे? मायबाप दिसणार नाही. आज नुसतं मी आईबापाचं बोलायला लागले तर ताईच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. का? आईबापाने केलेले उपकार, त्या उपकाराची जाणीव झाली म्हणून डोळ्यामध्ये पाणी आलं. इकडं बाबा, आज बाबा कोणाचे तरी आजोबा झाले, आजोबा झाले, पण तरी सुद्धा आपल्या आईबापाची आठवण काढली ना की डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. हे प्रेम आहे. म्हणून माणसानं आयुष्यात सगळ्याला विसरायचं, मायबापाला मात्र कधी विसरायचं नाही गड्या. हो, पण सांगू तुम्हाला, आज मी इथपर्यंत आहे, आज मी एवढी कीर्तनं करते, लांब लांब कीर्तनाला जाते, पण सांगू तुम्हाला खरंच माझं भाग्य आहे की मला देवगुणी मायबाप भेटले. आज मी इथपर्यंत आले, मी पहिल्यांदा मायबापाची सेवा करते, मग जगाचं, मग काय असेल ते असेल. म्हणून जगाच्या पाठीवर त्यांच्या एवढं प्रेम देणारं कोणी नाही. माय खरं सांगू, कीर्तनाला आले ना घरी जायला दररोजच्या मला चार वाजता, दररोजच्या तर चार जरी वाजले ना तर पहाटे चार वाजेपर्यंत माझी आई जागी असते. का लेकरू यायचंय, थकून भागून लेकरू कीर्तन करून येतो. म्हणून माय सांगू, तुम्ही इथं एवढ्या माझ्या मावशा बसलेल्या आहेत, मी मावशा म्हणते चला तुम्हाला आत्या मावशा मामी बसलेल्या आहेत. खरं सांगू तुम्हाला किती पैसे दिले तर तुम्ही म्हणताल तायडे एवढं कीर्तन करून करून थकले, थांब तुझे पाय दाबते, नाही म्हणणार तुम्ही. पण घरी गेला ना माय माझी, मी जागी आहे ना तोपर्यंत माझी आई मला काही बोलत नाही, पण मी झोपले ना माझ्या बाबांना म्हणते लेकरू कीर्तन करून करून दमतो, दोन दोन तास सकाळ संध्याकाळ उभा राहावं लागतं, लेकरू लई थकून जातं, म्हणून झोपल्यानंतर माझे पाय दाबते. मला तेव्हा लाज वाटते बाबा, का कारण ज्या आईची आपण सेवा करायला पाहिजे ती आई लेकराच्या काळजीपोटी लेकराचे पाय दाबायला सुद्धा मागं पुढं पाहत नाही. हे आईचे उपकार आहेत आणि हे आईचं प्रेम आहे, ज्या जगाच्या पाठीवर दुसरं कुणीच देऊ शकत नाही, कुणीच नाही. म्हणून माणसानं सगळ्याला विसरावं, आई बापाला कधी विसरू नये. म्हणून ताई हो, आई बापासाठी जा, माहेरात जा. आज ह्या मावशांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं का हो? आईसाठी, आई बापासाठी, कारण त्यांच्या एवढं प्रेम देणारं कोणी नसतं. म्हणून एकच म्हणेल, सगळ्याला विसरावं, आई बापाला नाही. म्हणून विसरू नको रे आई बापाला,
ओ विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया. रवेड्या रवेड्या रवेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
मिळणार नाही पुन्हा आई बाप
विसरू नको रे आई बापाला, झिजवली सारी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर चढली सुखाची छाया रे. मिळणार नाही तुला
आई बापाची माया,
मिळणार नाही तुला आई बापाची माया.
हो तुला मिळेल बंगला माडी, शेती भाडी मोटार गाडी, तुला मिळेल बंगला वाडी, शेती भाडी मोटार गाडी.
नाही वेड्या
हो हो हो, विसरू नको रे आई बापाला, झिजविले त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया.
काया धरली सुखाची
रवेड्या मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, माया माया.
आणि म्हणून सगळं मिळेल हो, पण मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. सगळं मिळेल, आई बापाचं प्रेम पुन्हा पुन्हा मिळणार नाही. म्हणून आई बापाला जपा. आणि या कीर्तनाचं एवढं घ्या, आज इथे एवढी लेकरं बसले, ही लेकरं आहे, लेकरं हो, आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल ना, फक्त आई बापाच्या चरणाला लागा, तुम्हाला यशस्वी झाल्यापासून कुणी वाच थांबवू शकत नाही. हो, आई बापाच्या सेवेचं फळ आहे का? पुंडलिकरायानं काय केलं? जप तप यज्ञ काही केलं काहीच नाही, तर माय बापाच्या.
सेवा केली तर अठ्ठावीस युगात जगाचा मालक उभा राहिला, तुमच्या आमच्यासाठी का उभा राहणार राहील, पण तशी सेवा केली तर. म्हणून जाता जाता हे मायबापाची सेवा करा, झाडे लावा, झाडे जगवा आणि महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांचा सन्मान ठेवा. आज मारुतीराय पुढे आहे, श्रीराम प्रभू पाठीमागं आहे, इकडं महात्मा बसवेश्वर आहे, इकडं छत्रपती शिवाजी महाराज आहे, सगळ्याच्या मध्ये आपलं कीर्तन आहे. आणि एवढ्या सप्ताहामध्ये दोन का होईना पण महिलांचं कीर्तन आहे, हे बरं वाटलं बरं का. कारण महिलांना मान दिला पाहिजे. कारण बघा तुम्ही आज एवढी माणसं आहे, पण तुमच्यापेक्षा संख्या कोणाची जास्त आहे? कोणाची जास्त आहे? यांची जास्त आहे. मग त्यांच्या पार्टीचा एखादा माणूस बोलावला तर तर त्यांना बरं वाटतं बरं का. नाही तर किती सप्ताह करा, त्यांच्या पार्टीतला माणूस नसला तर काही खरं आहे ना? मी तुमच्या पार्टीची आहे का नाही? अगं हा म्हणा ये, हा कसं व्हायचं असं हो. म्हणून आपल्या पार्टीची, म्हणून मला एकच वाटतं, यत्र नारी असतो पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथं नारीचा सन्मान आहे ना तिथं देवसुद्धा लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज सुंदर असं कीर्तन, आज महिला मंडळ सुद्धा एवढे जमलेलं आहे. आणि म्हणून सांगायचं महत्त्वाचं, स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे. नुसता वंशाचा दिवाच दिवा करू नका, दिवा असावा पण पंती सुद्धा असली पाहिजे बरं का.
वा
हा दोन्ही पण असलं पाहिजे मी म्हणते, पण पंती पण लोकांना नको वाटते बरं का. आणि म्हणून आता एवढे दिवे करून ठेवले, हे दिवे, हे इकडे दिवे आहेत, हे का नाही? लोकांना पाहिजे असतो वंशाचा दिवा. काय पाहिजे असतो? पक पकवाजे वंशाचा दिवा, वंशाचा दिवा, वंशाचा दिवा, वंशाचा दिवा, वंशाचा दिवा.
वंशाचा दिवा.
थांबा की, वंशाचा दिवा, वंशाचा दिवा, वंशाचा दिवा. तुम्ही म्हणसाल महाराज तुमच्या बोलण्याचा यांच्या वाजवण्याचा काही संबंध नाही. कसा? तुम्हाला दाखवायचं होतं ही वंशाची पंती दिव्याकडनं कशी वाजवून घेतली, कसा दिव्याने पण वाजवलं हे का नाही? आणि म्हणून तुम्हाला जे वाटतं का नाही दिवा दिवा दिवा, हो दिवा, पण पंती असावी. एवढे दिवे करून ठेवले की आता दिव्याला पंत्या मिळणार त्या. हम्म आता ऐंशीला ऐंशी टक्क्याची लग्न झाली, बाकीच्या वीस टक्क्यानं वाढवा दाड्या. हर हर महादेव. हा प्रयागराज, त्याच्याशिवाय तुम्हाला पर्याय अहो काय करता, मिळतच नाही. अहो पोरं कशी हसायला लागले ते. नाही म्हणून बरोबरच आहे, त्यांनी बघितलेलं आहे का नाही? म्हणून पोरा हो, भविष्याची काळजी आतापासूनच करा. तुमच्या आधीच्यांना मिळणार त्या तुम्हाला कशा होणार मिळत्याल्या. म्हणून आतापासून सावध व्हा आणि मामाला गोड बोलून ते म्हणते हो तेवढीच मामाची दिली तर दिली, नाहीतर कोणाची मिळायची. आणि म्हणून मामाची पोरगी भेटायच्या आधी म्हणून मामाच्या गावाला जायचा आनंद होता. बघा एक गाणं होतं शाळेमध्ये आपल्याला, झुक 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 अगन गाडी, धुराच्या रेषा हवेत काढ, पळती झाडे पाहूया.
पाहूया मामाच्या गावाला जाऊया, जाऊया गावाला जाऊ.
तुमचं मामाच्या गावाला जायला एवढी काय गडबड झाली? हा मग लेकरावर तुमच्यासाठी गाणं आहे, तुम्ही जरा गप्प बसा आता. मग झुक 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 अगन गाडी, धुरांच्या रेषा हवेत खाडी, पळती झाडे पाहूया. मामा नाही काय तुम्हाला? मग मामाच्या गावाला जाऊया जाऊया. ते लाजायलाच मुलकाचे लागलेत म्हणायचं कुठनं. मग तेवढ्यात मामाला गोड बोलून राहा, मामाची दिली तर आता दिले तर दिले, म्हणजे त्या मागचं पोरग एवढं हसतंय का इथं मामालाच मामी भेट नाही. तेच आमच्या आईच्या मागं लागलं, अगं बघ की कधी तुझ्या तिकडं. हा, त्याला मामी भेटून ती लग्न करून आपल्याला मिळवतो, आपल्या डोक्याला केस राहायची तुझ्या नाही म्हणता आहे का नाही? नाही खरंच आहे. पण आपल्याला पाहिजे होतं वंशाचा दिवा, पण त्या कमी झाल्या हो. म्हणून पोरी असाव्या. म्हणून बेटी तरी ऐसी देई जैसी मीरा मुक्ताबाई सखुबाई कान्होपात्रा बहिणाबाई, बरोबर अशा मुली. म्हणजे मुलं नसावी म्हणत नाही पोरा हो, मुलं असावी आणि मुलं असावी पण चांगली असावी, वंशाचं नाव उंच करणारी, महात्मा बसवेश्वरांसारखी, छत्रपती शिवरायांसारखी, मारुतीरायांसारखी, श्रीराम प्रभूंसारखी लेकरं जर असतील ना तर मायबापाचाच नाही, गावाचा नाही, त्यांच्या अख्ख्या कुळाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून तशी लेकरं असली पाहिजे बरं. म्हणून आनंद वाटतो लेकरा हो. तसं जरा धमक असू द्या, तसं जरा खात्या पित्या घरचं नाही तर दाखवायला येत पण नाही, सगळे असे वाळून गेले. असं खाता पिता आहे का हे तर आजोबांना लाजायला लागले. म्हणून तयार राहिलं पाहिजे का का आपल्याकडे पाहून आपल्या बहिणीकडे कोणी वाकडे सुद्धा नजर टाकली नाही पाहिजे का हो पकवाजे?